29 जूनला तब्बल 13 वर्षांनी भारतीय संघाने कोणत्याही फॉर्मॅटमधला वर्ल्ड कप जिंकला. त्याच्यामुळे साहजिकच आहे आपल्या क्रिकेट वेड्या देशामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आणि याच आपल्या विश्वविजेत्या भारतीय संघाचं काल भारतामध्ये आगमन झालं आणि त्यांचं जबरदस्त असं स्वागत करण्यात आलं आणि त्यांच्या स्वागतासाठी मुंबईमध्ये एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मरीन ड्राईव्ह ते wankhede stadium अशा विजय परेडचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर वानखेडे स्टेडियममध्ये याच खेळाडूंचं स्वागत आणि सेलिब्रेशन असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आणि याच कार्यक्रमामध्ये बोलत असताना रोहित शर्माने हार्दिक पांड्याचं तोंड भरून कौतुक केलं. आता हार्दिक पांड्याने या वर्ल्ड कपमध्ये कशा प्रकारची कामगिरी केली हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, परंतु हार्दिक पांड्याचं रोहित शर्माने वानखेडे स्टेडियममध्ये केलेले कौतुक हे हार्दिक पांड्यासाठी खूप स्पेशल होतं. कारण का आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ह्या वर्षी झालेल्या 2024च्या IPL मध्ये ह्याच वानखेडे स्टेडियमवर हार्दिक पांड्याला जबरदस्त ट्रोल करण्यात आलं होतं आणि त्याच स्टेडियममध्ये आज हार्दिक हार्दिक पांड्याचे नारे लागत होते. मग हार्दिक पांड्यासाठी हे लागणारे नारे इतके स्पेशल का होते? हार्दिक पांड्याला ट्रोल करणारे लोक आज अचानकपणे हार्दिक हार्दिकचे नारे का लावत होते आणि ही किमया हार्दिक पांड्याने कशी काय साधून आणली हेच जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नमस्कार, मी Sumit Gurav आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तब्बल 13 वर्षांनी आपण कोणत्याही फॉर्मॅटमधला वर्ल्ड कप जिंकला, कारण का 2011 साली आपण ODI world cup जिंकला होता आणि जर T20 world कपचा विचार केला तर 2007 साली आपण हा T20 world cup जिंकला होता. त्याच्यामुळे कित्येक वर्ष मागील आपण वर्ल्ड कपच्या प्रतीक्षेमध्ये होतो आणि मागील 10 वर्षांमध्ये आपण कित्येक वेळा वर्ल्ड कप जिंकण्याच्या जवळ गेलो, परंतु आपल्याला अपयश आलं. त्याच्यामुळे हा वर्ल्ड कप जिंकणे खूप आपल्या भारतीय संघासाठी महत्वाचं होतं आणि हा वर्ल्ड कप जिंकण्याचा पराक्रम आपल्या भारतीय संघाने केला. त्याच्यामुळे आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये सध्या उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. आणि याच आपल्या भारतीय संघाचं काल तब्बल 5 दिवसांनी भारतामध्ये आगमन झालं आणि या भारतीय संघाचं जबरदस्त असं स्वागत दिल्लीच्या एअरपोर्टवर आपल्याला बघायला मिळालं. आणि याच भारतीय संघाचं जबरदस्त असं स्वागत करण्याचा कार्यक्रम BCCI ने मुंबई येथे आयोजित केला होता. काल मुंबई येथे मरीन ड्राईव्ह ते wankhede stadium अशी या संघाची विजयी परेड मिरवणूक काढण्यात आली आणि त्याच्यानंतर या संघाचं स्वागत आणि सेलिब्रेशनाचा कार्यक्रम काल वानखेडे स्टेडियममध्ये पार पडला. आणि याच स्वागताच्या कार्यक्रमामध्ये बोलत असताना रोहित शर्मा यांनी हार्दिक पांड्याचं खूप सारं कौतुक केलं. त्यांनी या कार्यक्रमामध्ये सांगितलं की हार्दिक पांड्याने वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये टाकलेलं शेवटचं षटक हे आमच्यासाठी खूप महत्वाचं होतं आणि हे म्हटल्याच्या नंतर संपूर्ण वानखेडे स्टेडियममध्ये काल हार्दिक हार्दिक असे नारे लागत होते आणि हे लागणारे नारे हार्दिक पांड्यासाठी खूप स्पेशल होते, कारण का याच वानखेडे स्टेडियममध्ये 2 महिन्यापूर्वी झालेल्या IPL मध्ये याच हार्दिक पांड्याला जबरदस्त प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. याच हार्दिक आज जे लोक हार्दिक हार्दिक असे नारे लावत होते तेच लोक IPL मध्ये हार्दिक पांड्याला बू करण्यामध्ये व्यस्त होते आणि त्याच्यामुळे हार्दिक पांड्याच्या कामगिरीवर जबरदस्त परिणाम आपल्याला बघायला मिळाला होता आणि त्याचाच परिणाम मुंबई इंडियन्सच्या कामगिरीवर देखील झाला होता. मित्रांनो, या हार्दिक पांड्याच्या ट्रोलिंगच्या नंतर हार्दिक पांड्याचं सिलेक्शन आपल्या वर्ल्ड कपच्या संघामध्ये झालेलं होतं. त्याच्यामुळे hardik pandya वर्ल्ड कपमध्ये कसा काय परफॉर्मन्स करेल याकडे सर्वांचं लक्ष होतं आणि IPL प्रमाणेच हार्दिक पांड्याला तिकडे बू आणि ट्रोल केलं जातंय की काय अशी भीती होती. परंतु हार्दिक पांड्याने या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये जबरदस्त कामगिरी करत या सगळ्या ट्रोलर्सला उत्तर दिलंय. मित्रांनो, हार्दिक पांड्याने या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये जबरदस्त गोलंदाजी केली, जबरदस्त फलंदाजी केली आणि आपल्या संघाला जे जी काही गोष्ट आवश्यक होती ती सगळी गोष्ट करून देव संघाला विश्वविजेता बनवलं. मित्रांनो, या वर्ल्ड कपमध्ये हार्दिक पांड्याची कामगिरी जबरदस्त होती. साखळी सामन्यांचा विचार केला तर हार्दिक पांड्याने आयर्लंडच्या विरोधात 3 विकेट्स काढल्या. त्याच्यानंतर साखळी सामन्यांमध्ये सगळ्यात महत्वाची मॅच होती आपली पाकिस्तानच्या विरोधात. त्या पाकिस्तानच्या विरोधात झालेल्या सामन्यामध्ये हार्दिक पांड्याने महत्वाच्या 2 विकेट काढल्या. त्याच्यानंतर झाल्या सुपर एटच्या मॅच चालू. सुपर एटच्या पहिल्या सामन्यामध्ये हार्दिक पांड्याने अफगाणिस्तानच्या विरोधात 24 बॉलमध्ये 32 रन केले. त्याचबरोबर बांगलादेशच्या विरोधात झालेल्या सामन्यामध्ये Hardik Pandya man of the match होता. त्याने गोलंदाजी करताना 1 विकेट काढली. त्याचबरोबर फलंदाजी करताना 27 बॉल्समध्ये 50 रन केल्या होत्या. त्याच्याबरोबर सुपर एट मधील सगळ्यात महत्वाची आपली मॅच होती ती ऑस्ट्रेलियाच्या विरोधात. या मॅच मध्ये देखील हार्दिक पांड्याने 17 बॉल 27 रन केल्या होत्या. त्याच्यानंतर सेमीफायनलची मॅच होती आपली इंग्लंडच्या विरोधात आणि ही खूप इम्पॉर्टंट मॅच होती, कारण का गेल्या वेळी सेमीफायनलमध्ये आपला इंग्लंडने पराभव केला होता. तर ह्या मॅचमध्ये देखील हार्दिक पांड्याने अगदी क्रुशियल वेळी येऊन 13 चेंडूमध्ये 23 रन बनवले होते आणि ते 2 मारलेले फ्लॅट षटकार कोणीही विसरू शकणार नाही. आणि यानंतर आली सगळ्यात जबरदस्त आणि महत्वाची मॅच म्हणजे वर्ल्ड कपची फायनलची मॅच आणि ही मॅच होती दक्षिण आफ्रिकेच्या विरोधात. भारतीय संघाने प्रथम फलंदाजी करताना 176 रन बनवल्या. यामध्ये हार्दिक पांड्याला फलंदाजीसाठी फक्त 2 चेंडू मिळाले आणि या 2 चेंडूंमध्ये देखील हार्दिक पांड्याने 5 रन बनवल्या आणि ते 5 रन देखील खूप महत्वाचे होते, कारण का वर्ल्ड कप आपण 7 रनने जिंकला. आणि ह्याच्यापेक्षा जबरदस्त कामगिरी हार्दिक पांड्याने गोलंदाजी केली आणि त्याच्यामुळेच आज वर्ल्ड कप आपल्या हातामध्ये आहे. कारण का 176 धावांचा पाठलाग करत असताना ज्यावेळी हेनरिच क्लासेन, स्टब्स आणि मिलर हे फलंदाजी करत होते तेव्हा असं तो वाटत होतं की भारतीय संघ ह्या मॅचमध्ये हरणार, कारण का जेव्हा क्लासेन फलंदाजी करत होता त्यावेळी 30 चेंडूंमध्ये 30 धावा साऊथ आफ्रिकेला हव्या होत्या आणि इथून वाटत होतं की क्लासेन एक 10-12 चेंडूंमध्ये पुढच्या ही मॅच संपून टाकेल आणि पुन्हा एकदा आपल्याला वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पराभवाचा सामना करावा लागेल. परंतु हार्दिक पांड्याने त्याच वेळी काढलेली क्लासेनची विकेट ही टर्निंग पॉईंट ठरली आणि तिथून पूर्णपणे सामना पालटला. परंतु हा सामना पुढे जाऊन शेवटच्या ओव्हरमध्ये 6 चेंडू 16 धावा अशा ठिकाणी येऊन पोहोचला. आणि ज्यांना T20 cricket समजतं त्या सर्वांना माहिती आहे की 6 चेंडू 16 धावा ह्या T20 क्रिकेटमध्ये काही मोठ्या नाही. कित्येक वेळा ह्या 6 चेंडू 16 धावा झाल्यात. कारण का आपण इंग्लंड विरुद्ध वेस्ट इंडिज ही वर्ल्ड कपची फायनल आपण बघितले, त्या वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये 6 चेंडू 19 धावा हवे असताना 4 चेंडूंमध्ये ब्रॅथवेटने सामना संपवला होता. त्याच्या यावेळी देखील 6 चेंडूंमध्ये 16 धावा असताना त्याच प्रकारचा त्याच तोडीचा फिनिशर समोर होता आणि तो होता डेव्हिड मिलर. त्याच्यामुळे डेव्हिड मिलरकडे ती ताकद आहे की हा सामना एक हाती संपवण्याची. परंतु कर्णधार रोहित शर्माने टाकलेली जबाबदारी हार्दिक पांड्याने जबरदस्त आणि योग्य प्रकारे निभावली. तिथून डेव्हिड मिलरची विकेट काढली आणि आपल्या संघाला 7 रन्सने हा सामना जिंकून दिला आणि तिथून आपला संघ विश्वविजेता झाला. परंतु मित्रांनो, हार्दिक पांड्यासाठी ही कामगिरी खूप स्पेशल होती, कारण का 2 महिन्यापूर्वी सलग 1.5-2 महिने त्याला ट्रोल केलं जात होतं आणि ती मानसिकता घेऊन वर्ल्ड कपमध्ये येणे, त्याचबरोबर मध्ये घडलेले त्याचं घटस्फोटाचं प्रकरण आणि या सगळ्यातून बाहेर पडून ही कामगिरी करणे ही खूप स्पेशल होती. आणि काल त्याच्यासाठी स्पेशल दिवस होता, कारण का ज्या स्टेडियममध्ये त्याला बू बूचे नारे लावले जात होते, त्याला प्रचंड प्रमाणात ट्रोल केलं जात होतं, त्याच स्टेडियममध्ये त्याच्याच कौतुकाचा आणि त्याच्याच कौतुकाचे नारे लावणारे पब्लिक त्याने काल बघितलं होतं. त्याच्यामुळे मित्रांनो, बरेच वेळा म्हणतात की आपण एखादी गोष्ट करत असताना लोक काय म्हणतायत याकडे आपण लक्ष द्यायचं नसतं, कारण का जी लोक तुमच्या पडत्या काळात तुम्हाला हसत असतात, तुम्हाला ट्रोल करत असतात, तुमच्यावर टीका टिप्पणी करत असतात, तीच लोक तुम्ही सक्सेस झाल्याच्या नंतर तुमच्या मैत्रीच्या, तुमच्या यशाच्या आणि तुमच्या साथीच्या गोष्टी आणि तुमच्यासाठी टाळ्या वाजवण्याचं काम करत असतात. त्याच्यामुळे हार्दिक पांड्याचं हे उदाहरण सर्वांसाठीच खूप मोटिवेशनवाला आहे. बाकी याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.